नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. हा प्लॉट आहे सोळाशे पन्नास स्क्वेअर फूट आणि याची दिशा आहे पश्चिममुखी. या प्लॉटचं लोकेशन आहे मार्डी रोड, अमरावती. बघू शकता, हा अमरावती विद्यापीठापासून येणारा मार्डी रोड आहे आणि आजूबाजूला संपूर्ण डेव्हलप आपल्याला दिसत आहे. समोरच के के कॅम्ब्रिज बघत आहे तुम्ही. या ठिकाणी ऑटो वगैरे उभे आहे. त्या ठिकाणी टाटा आयन इन्स्टिट्यूट आहे, बघू शकता काचेची इमारत. ही संपूर्ण टाटा आयन डिजिटल झोन आहे आणि बाजूला के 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 कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल आहे, तुम्ही बघत आहात. तर हा मार्डी रोड आहे. अमरावती विद्यापीठाचं विद्यापीठापासून सरळ आर्वीकडे किंवा कुऱ्याकडे किंवा मार्डीकडे जातो. या साईडने यशनगरी येते आणि बाजूलाच भगवान प्रशासकीय महाविद्यालयाचं बांधकाम सुरू आहे. तच के के कॅम्ब्रिज स्कूलच्या पाठीमागे हे लेआउट आहे, सर्वे नंबर चौवेचाळीस आणि या ठिकाणी सोळाशे पन्नास स्क्वेअर फूट प्लॉट विक्रीला आहे. या प्लॉटची साईज सोळाशे पन्नास आहे आणि याचा जो भाव आहे तो भाव तेराशे रुपये प्रति स्क्वेअर फूटने विक्रीला आहे. बघू शकता हे जुनं लेआउट आहे आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्याला वनराई दिसते बाजूला. हा प्लॉट नंबर छत्तीस आहे. आजूबाजूला या साईडने संपूर्ण घर दिसते, बघू शकता तुम्ही. आणि या साईडने फॉरेस्ट लागला आहे. तर अशा प्रकारे सोळाशे पन्नास स्क्वेअर फूट प्लॉट आहे, पश्चिममुखी दिशा आहे, लोकेशन मार्डी रोड, छत्रपती कॉलनीला लागून आहे आणि भाव तेराशे रुपये प्रति स्क्वेअर फूटने विक्री आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.